आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये भाजप, शिवसेना व महापालिकेच्या वतीने मंदिरे स्वच्छता करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानंतर मंदिरे शहर स्वच्छ दिसू लागले. शहरातील मुख्य चौकातील असणाऱ्या महापुरुषांचे पुतळेही स्वच्छ करण्यात आले. यावेळी भाजपा, शिवसेना व महापालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह देशामध्ये, जगामध्ये येणाऱ्या 22 तारखेला अयोध्यामध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. याच अनुषंगाने देशातील सर्व मंदिरे स्वच्छ करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वांना केले होते. याच अनुषंगाने आज भाजपाच्या वतीने गेल्या 2 दिवसापासून शहरातील सर्व मंदिरे स्वच्छ करण्यात येत आहेत. मंदिरामध्ये भाजपाचे पदाधिकारी जाऊन विठ्ठल रुक्माई, हनुमान मंदिर, महादेव मंदिर, साई मंदिर, बाळूमामा मंदिर अशी शहरातील विविध मंदिरांमध्ये स्वच्छ करण्यात आली आहेत. मंदिरे स्वच्छ झगमगू लागली आहेत. येणाऱ्या 22 तारखेला रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. याच अनुषंगाने सर्व मंदिरे स्वच्छ झगमगू लागल्यात. याच अनुषंगाने शहरातील महापालिकेच्या वतीने महापुरुषांची पुतळे व परिसर स्वच्छ करण्यात आले. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी सुद्धा स्वच्छता मोहीममध्ये सहभाग नोंदवला. इचलकरंजी शहरामध्ये सध्या राममय वातावरण बनलंय. प्रत्येक चौकामध्ये श्रीरामाचे बॅनर्स लागले. जय श्रीरामाच्या घोषणाही होऊ लागल्यात. प्रत्येक घरावर भगवा ध्वज दिसू लागलाय. शुक्रवार, शनिवार, रविवार असे 4 दिवस शहरामध्ये शोभायात्रा प्रत्येक घरातून, प्रत्येक वार्डातून शहरामध्ये निघणार आहे. अयोध्येमध्ये जसे श्रीरामांची प्रतिष्ठापना होणार आहे, तसेच प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक चौकामध्ये श्रीरामाची प्रतिष्ठापना प्रत्येक मंडळ करणार आहे. गांधी पुतळा चौकामध्ये भव्य दिव्य श्रीरामाचे मंदिर उभा करण्यात आलंय. त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आज सकाळी सोन्या मारुती मंदिर परिसरामध्ये भाजपा शिवसेनेच्या वतीने राम मंदिर स्वच्छ करून परिसर पुसण्यात आला, धुण्यात आला. यावेळी एक मुस्लिम बांधव जातपात न मानता जय श्रीराम म्हणून मंदिर स्वच्छ करण्यात पुढे होता. तसेच भाजपच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पैलवान अमृतमामा भोसले, मनोज साळुंके, भाऊसाहेब आवळे आदी भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या 2 दिवसांमध्ये इतरही मंदिरे स्वच्छ करण्याचा निर्धार भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर 7276748003.